आत्ताच माझा उल्लेख केला ऍक्टर म्हणून पण मी आंबेगाव तालुक्यातला आहे शरद माझा भाचा आहे शरद सोनाने आणि सगळीच मंडळी आम्ही सोयरे मंडळी आहेत तर मी इथे ऍक्टर म्हणून नाही पण दादांच्या प्रचारासाठी आलेलो आहे कारण माझ्या नजरेसमोर कोरोनाच्या काळापासून मी जे दादांना पाहिलं इतक्या वाईट परिस्थितीमध्ये दादा प्रत्येक गावात जितका शक्य आहे तितक ते फिरत होते त्यांच्याबरोबर मीही होतो शरद सोनवणे होते आणि त्यावेळेस मला भीती वाटायची की दादा हे सगळं सोडून स्वतःचा प्रपंच सोडून लोकांसाठी झटत आहे माना के जीवन में रुकावटे आती है माना के जीवन में रुकावटे आती है पर कभी कभी ऊंची छलांग लगाने की हिम्मत भी देती है अब हमें तय करना होता है उन रुकावटों को उन रुकावटों को डर के भागना है या शिरे पे खेडे होके आसमन झुन है छत्रपती शिवाजी महाराज आणि दादांनी ते केलं मागच्या असताना अपयश आलं पण त्या अपयशाला ते घाबरले नाही त्यांनी हिंमत बांधली आणि पहिल्या दिवसापासून तुमच्या सेवेसाठी ते या समाजात फिरत राहिले हे कौतुकास्पद आहे सत्ता नसताना कोणतं पद नसताना जर ते एवढं काम करू शकतात आता सगळे सांगतात चौदाशे कोटी रुपये आणले ही छोटी अमाऊंट नाहीये चौदाशे कोटी रुपये सत्ता नसताना त्यांच्याकडे पद नसताना जर आणू शकतात आणि आता माझं म्हणणं असं आहे शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये ही सुवर्ण संधी आलेली आहे कारण वरती मोदी साहेब खाली मुख्यमंत्री शिंदे दादा फडणवीस आणि आपले दादा अजून काय पाहिजे आपल्याला फक्त तुम्ही सांगायचं तो विकास दादा करतील याची मला खात्री आहे आणि म्हणून येता तेरा तारखेला येता तेरा तारखेला एकच वादा शिवाजी दादा आणि घड्याच्या चिन्हावर आपल्याला शिक्का मारायचा आहे आणि हात हातबळ करून दिल्लीमध्ये मोदी साहेबांची हातबळकड करायचे एवढं बोलून मी हो बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विग्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका